अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मभूमी जुन्नर सजली असून शिवजयंतीनिमित्त आपल्या श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे स्वर्गीय रामकृष्ण मोरे इंग्लिश मीडियम स्कूल आयोजित शिवजयंती उत्सवास एक शिवभक्त म्हणून सत्यशील शेरकर यांनी जुन्नर येथे भेट देऊन श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ आरती करून महाराजांना वंदन केले. यावेळी उपस्थित शिवभक्तांच्या हस्ते शिवज्योत प्रज्वलित करून शिवज्योत रॅली व स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिवरायांचा पोशाख घालून साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची घोड्यावर बसून जुने स्टँड वेस ते शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सत्यशील शेरकर यांनी सहभाग घेऊन स्कूलचे प्रिन्सिपल, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व उपस्थित शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी शिवकालीन साहसी खेळ असलेल्या लाठीकाठी, बाणाभाला याची प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांनी सादर केली. या प्रसंगी सरपंच प्रदीप थोरवे, विजूअण्णा शेरकर, स्कूलचे प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिवभक्त उपस्थित होते.
शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एक हटराज शिवराय, बघतोय जायचं लाठीन पाय, लाठीन पाय, लाठीन पाय. जिजामातेच्या लेकी पुढे कुणाची डेअरिंग चालायचं. जिजामातेच्या लेकी पुढे कुणाची डेअरिंग चालायचं. आर डेअरिंग चालायचं.